श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे आणि स्वामींचरणी मी प्रार्थना करत आहे की तुमच्या सगळ्यांच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होवो आणि तुम्हाला सगळ्यांना सुख समृद्धी शांती मिळो. स्वामी समर्थांचा एक परमभक्त एका गुरुवारी स्वामींच्या मठात आला. स्वामींच्या पादुकांवर त्याने आपल्या भक्तिमाथा टेकवला. त्यांच्या डोळ्यातून त्या क्षणी स्वामी स्मरणाचे आनंदाश्रू उघडू लागले. तो स्वामी स्मरणात हरवू लागला. इतक्यात काय झाले तर स्वामींचा हात त्याच्या पाठीवरून फिरू लागला. तो स्वामींचा दिव्य स्पर्श त्या परमभक्ताच्या काळजात स्वामी प्रेमाचे लक्ष दिवे उजळून गेला. त्याने वर पाहिले, स्वामी साक्षात आपल्या समोर उभे आहेत हे त्याच्या लक्षात आले. त्या परमभक्ताने स्वामींना लोटांगण घातले, स्वामींचे भक्तिचरण घट्ट धरले. तो आनंदाने रडू लागला. त्याची अनेक वर्षाची मनोकामना पूर्ण झाली आणि स्वामींनी ती त्याची मनोकामना पूर्ण केली होती. मठातल्या इतर भक्तांना नेमके काय चालले आहे तेच कळेना. स्वामी पुन्हा अदृश्य झाले आणि तो परमभक्त भानावर आला. स्वामी दर्शनाची आपली तहान स्वामींनी अचानकपणे पूर्ण केली. या परमानंदात तो गर्क झाला होता. लोक त्याला अनेक प्रश्न विचारत होते, परंतु त्याचे चित्त स्वामीमय झाल्यामुळे तो काहीच बोलत नव्हता. तो काहीही बोलत नव्हता. थोडा वेळ गेला. गुरुवारची मठातली स्वामींची आरती सुरू झाली होती आणि तेव्हा तो परमभक्त भानावर आला. त्याने हात जोडले. तो म्हणू लागला की स्वामी, तुम्ही माझे सर्वस्व आहात, सार सर्वस्व आहात. माझे अवघे प्राण विश्व आपणच आहात. माझ्या ह्या इवल्याशा अस्तित्वाला आपण आपल्या दर्शनाने परम सुख दिलेत. आता माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या. मला आता काहीही नको. तो परमभक्त बोलायचा थांबला. मठात दुसरा एक भक्त उभा होता. त्याला ह्या परमभक्ताची भाषा कळली होती. तो म्हणाला, स्वामींनी तुम्हाला दर्शन दिले, मी हे सारे ऐकायला खूप उत्सुक आहे. स्वामींच्या दर्शनाला तहानलेला मी एक जीव आहे. तेव्हा साक्षात्काराचा अनुभव घेतलेला हा परमभक्त म्हणाला, वाऱ्याला हातात पकडता येत नाही की सुगंधाला दाखवता येत नाही. त्यासाठी आपणच फूल होऊन सुगंधाचा अनुभव घ्यायचा. स्वामी दर्शनाचा आनंद मला शब्दात पकडता येत नाही. तुम्ही फक्त अखंड नामातच गर्क व्हा, केवळ नामस्मरण करा. स्वामींचा स्पर्श झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा अनुभव आहे. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, परमेश्वरी कृपेने आपल्याला माणसाचा जन्म लाभलेला आहे. त्यामुळे आपल्याला आपले भावविश्व प्रकट करता येते. हे आपले प्रेम भरले भावविश्व मग आपण स्वामी समर्थांशी निगडीत करायला नको का? भोवतीच्या मर्त्य नाते संबंधामध्ये, मित्रांमध्ये हे भावविश्व जरूर प्रकट करा, परंतु मनात एक खूनगाठ असू दे की हे माणसाशी निगडीत असलेले प्रेम भारले संबंध अत्यंत तात्कालिक आहेत, कारण माणूस मर्त्य आहे. मुख्य म्हणजे प्रत्येक माणूस हा स्वार्थाशी निगडीत संबंध राखतो. म्हणून तुम्हाला मी कळकळीची विनंती करते की तुम्ही फक्त स्वामी समर्थांवर प्रेम करा, त्यांच्याच स्मरणात राहा, फक्त स्वामींचीच पूजा करा, त्यांच्याच नामाच्या नादात राहा, त्यांचीच उत्कट भक्ती करा. मी तुम्हाला आज एक वचन सांगते की हे लक्षात ठेवा. स्वामी हेची स्नान, स्वामी हेची ध्यान, स्वामी घडे यज्ञ कोठी देखा. स्वामींचे अखंड नाम हेच आपल्याला स्नान घडवते. आपल्या मनात त्यांचेच ध्यान स्वरूप रेंगाळत राहते. ही अवस्था एकदा का आपण प्रत्यक्ष अनुभवली की कोटी कोटी यज्ञांचे पुण्य प्राप्त होते. फक्त आपल्याला सहजपणे अंतःकरणात त्यासाठी स्वामींचा अखंड जप हवा. एक लक्षात घ्या, स्वामींची प्राप्ती आपल्याला सहजपणे प्रेरणा देऊन जाते की या विश्वात स्वामी सहवासा इतके सुंदर आणि आश्वासक असे काहीही नाही. त्यासाठी स्वामींचे नाम मात्र आपल्या मुखात हवे. त्यासाठी प्रपंचाची आणि प्रापंचिक संदर्भाची आसक्ती कमी होणे आवश्यक आहे. प्रपंचात राहून तुपातल्या चमच्यासारखे अलिप्त राहायचे तसे खूप कठीण आहे, याची मला जाणीव आहे. परंतु हे अलिप्त राहणे अशक्य नाही, एवढेच मला सांगायचे आहे. आपल्या भोवतीची सर्वांशी गोडी गुलाबीने संबंध ठेवावेत, त्यांच्याशी मधुर शब्दात बोलावे, सर्वांची सर्व कामे करावेत, प्रत्येकाला सुख लाभेल याची काळजी घ्यावी. सर्व काही करावे. फक्त कुणाशी मर्त्य संबंधच वाढवू नयेत. आपले प्राण विश्व या प्रापंचिक संदर्भात फुलवू नये, ते स्वामी नामातच फुलवावे. अंतर्यामी एकच खून घट्ट धरावी की आपले मोक्ष कल्याण प्रापंचिक प्रेमळ माणसे करणार नाहीत, तर स्वामीच करणार आहेत. म्हणून त्यांच्याच स्मरणात सदैव राहावे. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.